नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, पहिले 10 पेशंटच्या फ्लोनुसार top 10 colleges, private colleges in Maharashtra या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. अकॉर्डिंग टू पेशंट फ्लो, ज्या ठिकाणी पेशंटची संख्या भरपूर आहे, ॲडमिटची संख्या भरपूर आहे, PG वगैरे ह्या सर्व गोष्टी अगदी टॉपच्या आहेत, अशा स्वरूपामध्ये जे कॉलेजेस आहेत त्या संदर्भात आपण टॉप टू बॉटम पहिल्या 10 कॉलेजची लिस्ट आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळा पालकांचे सर्व प्रश्न येतात की आपल्याला नुसतं डिग्रीज घ्यायची नाही तर आपल्याला पेशंटचा फ्लो असला पाहिजे. त्यामुळं आपल्या मार्क्सनुसार किंवा फी स्ट्रक्चरनुसार आणि कन्व्हिनियंटनुसार ठिकाण वगैरे या सर्व गोष्टीचा विचार करून आपण चॉईस फिलिंग देणार आहोत. त्याच्यासाठी हे मार्गदर्शक हा व्हिडिओ व्हावा या म्हणून मी हा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र राज्यामधला एकूण 19 कॉलेजेसमधली एक नंबर जो पेशंटचा फ्लो, सर्वात जास्त पेशंट असणारा, जो पेशंट ॲक्सेस असणारा महाराष्ट्र राज्यातील एक नंबरचं कॉलेज कोणतं आहे तर ते म्हणजे NKP Salve Medical College and Research Centre, Nagpur. या ठिकाणी नागपूरचं हे टॉपमोस्ट एक नंबर कॉलेज आहे. त्यानंतर 2 नंबरचं जे कॉलेज आहे ते Shrimati Kashibai Navale Medical College and Research Centre, Pune. हे सुद्धा अगदी सर्वात जास्त पेशंट असणारी संख्या, जवळपास 1600 पेशंट्स ॲडमिट असणारा सर्वात टॉपचं सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामधलं आहे. 3 नंबरचं जे कॉलेज आहे ते Doctor Vasantrao Pawar Medical College and Research Centre, Nashik, Adgaon Road या ठिकाणी असणारे हे 3 नंबरचं सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे. 4 नंबरचा जो आहे ते अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज, सोलापूर. हे या ठिकाणी सुद्धा पेशंट आणि कार्डियक ऑपरेशन्स आणि इतर सर्व ऑपरेशनचा जास्त फ्लो असणारं 4 नंबरचं कॉलेज आहे. 5 नंबरचं जे कॉलेज आहे ते Doctor Vikhe Patil Foundations Medical College and Research Centre, Ahmednagar, Viladghat या ठिकाणी असणारं हे जे कॉलेज प्रायव्हेट कॉलेज आहे या ठिकाणी 5वा नंबर आपण देण्यात आलेला आहे. 6व्या क्रमांकाचं जे कॉलेज आहे ते SMBT Shrimati Mathurabai Thorat असं कॉलेजचं नाव आहे. SMBT Medical Foundations Medical College, SMBT Medical College, Igatpuri, Nandi Hills, Nashik. नाशिकमधलं हे टॉपचं कॉलेज आहे. या ठिकाणी पेशंटचा फ्लो अगदी भरपूर आहे. हे जरी नवीन 4 वर्षात कॉलेज झालेलं असलं तरीसुद्धा या ठिकाणी पेशंटचा फ्लो भरपूर आहे. त्यानुसार याचा 6वा क्रमांक महाराष्ट्रामध्ये येतो. त्यानंतर 7व्या नंबरचं जे कॉलेज आहे ते Panjabrao Deshmukh Medical College and Research Centre, PDMC, अमरावतीचे हे PDMCचं कॉलेज आहे, ज्या ठिकाणी MD MSc पण सुविधा आहे, सर्व प्रकारचे ॲक्सेस आहेत, सर्व फॅकल्टी चांगल्या पद्धतीनं काम केले आहेत. याला आपण महाराष्ट्रामध्ये 7व्या क्रमांक देत आहोत. दुसरी गोष्ट, 8व्या नंबरचं जे कॉलेज आहे ते MIT Latur, Maharashtra institute संस्था जे आहे विश्वनाथ कर्डांचे, ते मायमर इन्स्टिट्यूटचं मेडिकल कॉलेज जे आहे ते लातूरचं या ठिकाणचा जो आहे तो महाराष्ट्रातल्या पहिल्या 8मध्ये नंबर, त्याला 8व्या क्रमांकाचं कॉलेज आपण म्हणता येऊ शकते. अकॉर्डिंग टू पेशंट फ्लो 9व्या नंबरला जो आहे तो doctor Ulhas Patil medical college and research centre Jalgaon, जळगावमध्ये असणारे हे जे कॉलेज आहे या ठिकाणी आपल्याला पेशंट फ्लोचा नुसार ह्याचा 9व्या क्रमांक देता येऊ शकतो. आणि 10व्या नंबरचं जे कॉलेज आहे ते ACPM Dhule, Annasaheb Chudaman Patil memorial medical college Dhule, हे जे धुळ्यामधलं असणारं कॉलेज जे आहे या ठिकाणी आपल्याला पहिल्या 10 सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ची गणना आपल्याला सांगितलेली आहे.